आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. राज्यात आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडणार आहेत. या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आलाय. प्रत्येक पक्षात सध्या जोरदार घडामोडी सुरू आहेत. आगामी काळात मुंबई महापालिकेची देखील निवडणूक होणार आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सत्ताधारी आणि विरोधक कामाला लागले आहेत. मुंबई महापालिकेची निवडणूक ही प्रचंड प्रतिष्ठेची बनली आहे, कारण गेल्या अनेक वर्षापासून मुंबई महापालिकेत ठाकरेंच्या शिवसेनेची सत्ता आहे. पण आता परिस्थिती वेगळी आहे. शिवसेनेत फूट पडली आहे. अशा काळात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यापुढे मोठं आव्हान आहे. या कठीण काळात उद्धव ठाकरे हे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यासोबत युती करण्यासाठी तयार आहेत. दोन्ही ठाकरे भावांच्या आता भेटीगाठी देखील वाढल्यात, पण युती करणं तेवढं सोपं नाही. उद्धव ठाकरे यांचा पक्ष सध्या महाविकास आघाडीत आहे. महाविकास आघाडीत ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्ष देखील आहे. त्यामुळे राज ठाकरे यांच्या मनसेबाबत युती करताना या पक्षांचा देखील विचार करणं उद्धव ठाकरे यांच्यासाठी गरजेचं आहे. दोन्ही पक्षांची अनुमती असेल तरच त्यांना राज ठाकरे यांना सोबत घेता येईल, अन्यथा दोन्ही पक्षांची साथ सोडून राज ठाकरे यांच्यासोबत पुढची राजकीय वाटचाल करावी लागेल. अशा या पेचात उद्धव ठाकरे काय निर्णय घेतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी याबाबत विशेष महत्त्वाची माहिती दिली आहे. विशेष म्हणजे शिवसेना ठाकरे गट आणि मनसे यांच्या युतीसाठी ज्येष्ठ नेते शरद पवार हे सकारात्मक असतील का, अशी चर्चा आहे. यावर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी स्वतः याबाबत महत्त्वाची प्रतिक्रिया दिली आहे. शरद पवारांना राज उद्धव ठाकरे यांच्या युतीबाबत काहीही अडचण नाही, असं संजय राऊत यांनी सांगितलंय. त्यामुळे मुंबईत ठाकरे गट आणि मनसे एकत्र लढण्याची शक्यता आहे, असं संजय राऊतांनी म्हटलंय.